बेबी बाई जा ना तुम्ही घरी, मी थांबतो इथं.
असं मी घरी जाऊ आणि तू तू इथं एकटीच राहतं काय मग दवाखान्यात?
राहतो ना, काय होते, बुवा आहे ना, लोक इथं आहे दवाखान्यात, नर्स आहे, डॉक्टर आहे ना, एकटी थोडी राहतो मी, राहतो. जा तुम्ही घरी राहा, घरी जा, घरी पाहिजे ना एक जण. काल रात्रीपासून आपण दोघी इकडेच आहो, हा घरी कोणीच नाही, घरी स्वयंपाक पाणी गी पाहिजे ना कराले, हा म्हणून म्हणतो जा तुम्ही घरी जात असाल तर. आणि हो बेबी बाई अजून पोळाही आहे ना उद्याचा, हा तर मग पोळ्याचा बाजार नाही करा लागन का? उद्या सण नाही करा लागन का? तर घरी सोल्याची डाळ नाही आहे ना, सोल्याची डाळ, डालडा, खोबरं कीस, जायफळ हे ते आणा लागन ना आज.
मग मले कायले जाय म्हणतो व घरी? तू या घर वय तू जाणं, मले काय समजते तुझ्या घरचं काय आणा लागते आणि काय ठेवा लागते तर? मी राहतो दवाखान्यात, तू जाय घरी आणि कर मस्त पोळ्याचा बाजार कर आणि सण कर मस्त, आणि इथंही आणजो बांधून दवाखान्यात, मी बसतो दवाखान्यामध्ये, मले काही कामधंदा नाही.
बेबी बाई गमन तुम्हाला दवाखान्यात त्रासून जाण ना बेबी बाई, त्रासून जाण दवाखान्यात राहू राहू. अजून मग माच नावानं बोट मोडान मग काय बापा म्हणान, मा भावाच्या घरी आली आणि इथं दवाखान्यात येऊन फसली अशा म्हणान ना मग बापा बेबी बाई. म्हणून म्हणतो बापा जा तुम्ही घरी, सांभाळा तुम्ही घरचं.
अ दवाखान्यात काय आता महिनाभर राहावं लागते काय व? हा महिनाभर राहावं लागते दवाखान्यात? आज न उद्या मग तर सुट्टीच होईन ना. हा दोन दिवस काढून घेऊन लेकाले कटून बटून.
हो आज न उद्या परवाच्या दिवशी तर देतेच म्हणा सुट्टी, काही प्रॉब्लेम नाही. आणि आज अजून मैयाई बी येऊन जाईल, तर मैयाई बी आली म्हणजे अजून काही प्रॉब्लेम नाही मग.
हो मग येईनच ना आता तू येई, तू येई आली म्हणजे तर मग चांगली सोबती होते मले, आम्ही दोघे जणी राहतो मग मस्त. आणि तू सांभाळतोय घर मस्त, कर पोळा गिळा सण घेन आणि इथंही दवाखान्यात बांधून आणजो आमच्यासाठी सण करून.
असं म्हणता काय बेबी बाई? मग मग मीच जाऊ का मग घरी?
हो जाय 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 तू घरी जाय, पाहतो मी थांबतो इथं.
अरे शांते बाई चालता काय घरी? मी चाललो घरी. कोण चालते घरी? दोघीतून एक जण चाला घरी, एक जण राहा इथं दवाखान्यात.
हो चला ना गोल्याचे बाबा, मीच येतो ना.
तू चालतं का शांते? चाल मग. आणि बेबी बाई राहते ना गमन बेबी बाईले गमन दवाखान्यात पाय बा विचारून विचारून पाय बेबी बाईले, राहतीन तर ठेव, नाही तर मग राय तूच राय मग बेबी बाईले चालू दे घरी.
राहतो म्हणते ना बेबी बाई, राहतो म्हणते दवाखान्यात, त्याच म्हणून राहिले अशा. मी राहतो म्हणते, तू जाय म्हणते, म्हणून मी येतो. नाही तर बेबी बाईला मॅच म्हणलं होतं का मी राहतो म्हटलं दवाखान्यात, तुम्ही जा म्हणलं घरी. तर त्या म्हणते का मी राहतो म्हणते, मला त्या घरचं काय समजते म्हणते, म्हणून तर चला मग मीच येतो घरी. पोळा आहे ना उद्याचा, तर पोळ्याची तयारी गी नाही करा लागन काय? हा हा बाजार गिजार करा लागन ना आज, तुम्हाला बांधा लागते ना तोरण ह्या वर्षीचं. तर चला ना मग पटकन आता घरी, तुम्ही तोरणाची गी तयारी कर जा.
हो तर चाल मग.
कांता, अ कांता, कांता. काय झालं शांताबाई, कोण बोलावते? कोणी नाही, कोणी नाही बोलावत. मी चालली म्हणतो घरी. हा मी घरी चालली. हा आणि बेबीबाई आहे तो जवळ इथं दवाखान्यात. हा काही लागलं चवरलं तर बेबीबाईले सांग. हो हो शांताबाई चालली का तू? जाय मग जा. हो आणि आई येईनच आता. हा हो चला मग गोल्याचे बाबा, चला चला मग बेबीबाई, येतो मग मी संध्याकाळी येतो मग मी. हा
हो हो जाय जाय.
आणि हो बेबीबाई तुमचा डब्बा पाठवतो तुमचा आता. हा गोल्याच्या हाती दहा अकरा वाजतोवर येऊन जाईन तो.
जास्त नको पाठवजो बापा, दवाखान्यात काही धकत नाही, खाऊच्या नाही लागत. एखादी पोळीच पाठवजो. हा
शांते चाल ना.
हो चला बेबीबाई जातो मी.
हो जाय.
गोल्या उठणार रे बा, गोल्या उठ ना. रातपासून आला ना तू, झोपलास का रातपासून? उठ ना आता, दिवस निघला ना आता, उठ ना रे बाबू, उठ ना.
काय म्हणतो आई तू, काय म्हणतो? सकाळी सकाळी झोपू दे ना, झोपू दे ना. रातच्या ना तीन वाजता झोपलो ना, झोप नाही झाली पुरी.
तर दहा वाजले ना आता, झोपला ना दहा वाजतोरी. हा आताही झोप पुरी नाही झाली का तुई? उठ ना आता, कर ना जरासा काम गिम कर ना जरासा. उद्या पोळा आहे तर काही तयारी गी कर ना काही. हा ते बैल गेलं धोय धाय काही करा नाही लागत काय? हा
उद्या धुवा लागते ना आई बैल, उद्या सजवा लागते ना. आजपासूनच सजून ठेवू काय बैलाइले?
तर धुवा तर लागन ना आज, सजवतो उद्या पण धुई ना आज. आजही धुई उद्याही धुजो. आज खान मर्द नाही, त्याच्या खांदाले मस्त हळद लावा लागते, मालिश करून द्या लागते हळदीची, हळद लावून निवत चारा लागते आज. हा तर आजही धुवून आणा लागते.
हो तर चार वाजता घेऊन जाईन आणि आनंद धुवून. आतापासूनच धुवून आणू काय?
तर आता वाजले ना दहा, आता उठ, अंग पाय धुई, त्याले चारा लेने मस्त पोटभर चारते यायले चार वाजत वरी, आणि मग आण घरी, मग धुई धाय कर.
उठतो उठतो मी, उठतो, जाय चहा मान तू, उठतो मी.
हो लवकर ये.
चाल शांते, चाललो मी.
कुठं चालले तुम्ही? हा
वावरात वावरात जातो म्हणतो. आणि ते तोरण बांधासाठी ते भोश्याचं झाड पाहतो, ते सोन्याचं झाड ते तोडताड करतो आणि तोरण बनवतो. माईकडे आहे ना या वर्षी तोरण बांधणं तर करू नाही का आता? हा आतापर्यंत तर मी तोरण करायला पाहिजे होतं, माय बहीण तर मी केलोय नाही. वावरा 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 वावराच्याच नांदी राहिलो. तर आता जातो म्हणतो आणि पटकन ते करतो, आता ते तोरण तयार करतो पटकन.
माय बाई आता एवढं मोठं तोरण काही उलीस लागते काय व? उलीस तोरण लागते का गावामध्ये पोळा भरला म्हणजे? हा एवढं मोठं तोरण तुम्ही एका दिवसात कसं तयार कराल? हा आजच्या आजच तयार होईन का एवढं मोठं तोरण तुमच्यानं?
मग काय करू तो आता, कराच लागन मले. माईकडे आहे म्हणल्यावर मले तोरण तर कराच लागन कधी तयार. आता याच दिवसभर ना आज रातभर भिडतो आणि उद्या चार वाजत वरी आणि चार वाजताच बांधन उद्या तोरण तर होऊन जाते होऊन जाते. आज दिवसभर, उद्याची रात्र आणि उद्याचा दिवस, तीन दिवस भेटते मले. बरं करतो मी, करतो बरोबर करतो मी, पुरं तोरण तयार करतो मी उद्या चार वाजत वरी.
मी तर म्हणतो गोल्याचे बाबा कायले एवढी तुम्ही मेहनत करता? हा रात दिवस एक करून ते तोरण तयार करणं, बिमार गिमार पडले अजून तर अजून आफत येईन ना माया अंगावर.
मग काय म्हणतो तो तू, मग मना करून देऊ का ऐन वेळेवर?
नाही नाही बा, मान नाही बनवणं झालं तोरण, आता या वर्षी तोरणच नाही बांधत, पोळाच नाही भरू असं म्हणू काय?
तसं नको म्हणा, असं काय होईन काय पोळा नाही भरणार गावामध्ये? हा मग गोष्टच गेली बापा, पोळा नाही भरणार गावामध्ये. हा
मग मग काय म्हणतो तो, बिना तोरणाचा पोळा भरवतो काय?
अहो ऐका तर मी काय म्हणतो ऐका, तुम्ही बाजारात जा आणि ते नारळाची दोरी राहते का नाही, ते दोरी घेऊन या आणि बस त्याला लावून द्या आंब्याचे पानं, झालं तोरण. काय होते एवढी मेहनत करत बसता, भोशाचं झाड धुंडान आणि मग त्याले तोडान, मग त्याचे छिलट काढान, मग त्याची दोरी करान आणि मग त्याला इनान, मग त्याचं तोरण करान. काय एवढी मेहनत करत बसता आटा बिटा फालतूचा दिवस रात्रभर.
हो हो शांती, हे खरंच आहे म्हणा, नारळाची दोरी इथं जमते तोरणाले, जमते जमते हो शांती जमते.
मग काय तर कमी वेळामध्ये कमी मेहनतीमध्ये चांगलं काम बी होऊन जाते. हा असं बुद्धीनं काम करावं लागते, बुद्धीनं, निरा मेहनतीनच नाही होत, बुद्धी लावा लागते तर मेहनत कमी होते.
हो हो शांती, माय भिंत बरोबर आहे तुझे, बरोबर आहे.
मग कसं तर
चाल बरं शांती, मग मान बरं एक कप चहा, चहा पिऊन जातो वावरामध्ये, हे बैल थोडेसे चारून देतो त्याले, बैलाले चारतो थोडसा, आणि मग लागन तर दोन तीन एक वाजता जातो मग बाजारले.
माय बाई तीन वाजता जाण तुम्ही बाजारले, मग यान कधी हो, मग तिकडून यान कधी? बेगड वारनीस हा हे ते आणा लागन ना तुम्हाला, एवढं सगळं घेऊन यान कधी मग तुम्ही तीन वाजता जातो म्हणता. मग संध्याकाळी अजून खानमर्दन आहे, मालिश करायला लागन त्या बैलाच्या खांदायची हळदीनं तेलानं.
हो तर मग बैलाले चारा तर लागन ना आता. हा उपाशी ठेवू का त्याले, उपाशी ठेवू त्याले आणि बाजारलेच जाऊ काय?
गोल्या आहे ना, गोल्या नेते बैल चाराले, बैल चाराले नेते तो, चारून झाल्यावर धुवूनही आणते तो. आता सकाळीच बोलली मी त्याच्या संग, तर नेतो म्हणते तो. तर बैलाची फिकर तुम्ही नका करू, तुम्ही फक्त हे सामान सुमान हे आणा तुम्ही बाजारातून, ते तोरण पोरण. हो
हो हो बरं बरं ठीक आहे. आणि बनव मग एक कप चहा बनव आणि आण थैली आण, जातो मी बाजारात, बेगडं वारनीस आणि ते झुले फुले घेऊन येतो बैलासाठी, नाही का?
हो तुम्ही ते घेऊन या आणि मी जातो बाजारात, मला येण्याचं आहे ना, उद्या सण नाही करा लागन काय? हा तर पुरणाच्या पोळ्या बनवा लागन ना उद्या, तर मी ते घेऊन येतो, मी किराणा हे ते मी घेऊन येतो, ते तुम्ही ते घेऊन या आणि मी हे घेऊन येतो.
तसं कर मग, तू घरचा किराणा घेऊन ये, मी आपले हे बैलाचं पोळ्याचं पाहतो.
मग कसं तर एका एकानं एक एक काम घ्यावं लागते तेव्हा काम होते घरचं, एकाच्याच मागं ठेवल्यानं कुठं होते, एकाले दगदग. आता तो गोल्या पाहिन बैल वावर, आणि तुम्ही हे बाजारात जाऊन हे सामान घेऊन या आणि मी हे घरचं स्वयंपाकाचं हे सामान घेऊन येतो.
हो मान मग चहा पटकन, आता इथं उभी नको राहू आता, मान पटकन चहा दे आणि जातो बाजारात. आई आण ना मग चहा.
हो रे गोल्या मानतो चहा, बस इथं मानतो देतो.
बाबा बनवलं काय तुम्ही तोरण गिरण बनवलं? ते खंबे गिंबे केले का गाडगुडचे तोरण बांधासाठी उद्या पोळा भरवासाठी? ते साफसफाई करायला लागन ना तिथं पोळ्यात भरवाच्या जागी आहे ना. उद्या होते ते गोल्या, उद्या होते, उद्या सकाळीच होते ते साफसफाई, खंबे कुंबे गाडणं ते उद्या सकाळीच होते. आणि तोरणाची दोरी काय मी बनवली नाही आता या वर्षी.
काय बाबा तुम्ही बी आजपर्यंत तुम्ही तोरणाची दोरी नाही बनवली. अरे गोल्या माझ्या ध्यानातच नाही राहिलं ना रे बाबा. हा ते वावरातच वावराचं मनात होतं माझ्या ध्यानात. आता काय करावं, इकडे काट्या टाक तिकडे काट्या टाक, हेच करत बसलो मी. ते तोरणाच्या दोरीचं माझ्या ध्यानातच नाही राहिलं माझ्या बहीण. मग बाबा मग आता काय करता? आता बनवता काय? आता एका दिवसात बनवता काय आता तुम्ही दोरी? नाही नाही आता बनवत नाही मी दोरी. आता मी आयतीच घेऊन येतो बाजारातून नारळाची दोरी आणि त्यातच तोरण बनवतो. चालते ना बाबा चालते, एकदम फर्स्ट क्लास चालते चालते, घेऊन या मग. आणि ते बेगडं वार्निश हे ते सगळं घेऊन यायचं मग बैलाले सजवाले. हा बाजारात चालले तुम्ही तर? हो हो गोले आणतो ना, सगळं आणतो. ते झुलं गिलं यांना लागन ना बैलासाठी नाही का, आणतो आणतो मी सगळं आणतो मी. आणि तू बैल चारायला घेऊन जाय मग आज, आणि मग संध्याकाळी धुवून टाकतो चांगले चकाचक बैल. हा खानमर्द नाही आज, हळद गिळद लावा लागते त्याच्या खांदाईले. हो हो बाबा मी चारतो बैल नेतो ना आता, नेतो मी आता जेवण खाऊन करून नेतो बैल चाराले.
आई आली असन गडे आता दवाखान्यात. बेबी बाई आहे तर बरं झालं बापा, थोडासा सहारा तरी झाला ते दवाखान्यात राहावासाठी. नाही तर मी आता कांताजवळ राहिली असती का घरी राहिली असती बापा. माया पोळाच नाही झाला असता या वर्षी तर. चांगला सण नाही करायला भेटला असता ना, चांगला पोळा नाही पावायला भेटला असता, दवाखान्यातच राहावं लागलं असतं मला. बरं झालं ते बेबी बाई आल्या कशा बशा रक्षाबंधनले राहिल्या पंधरा वीस दिवस तर बरं झालं बापा. अमाय गौरीले फोन नाही केला गडे म्या. चल गौरीले फोन करून सांगून देतो ना गौरीले बी मावशीले पोरग झालं म्हणून. माय बाई आईचा फोन आला वाटते. देव बाई आराध्या, देव मा देव मा फोन देव बाई. आईचा फोन होय, आजीचा आजीचा फोन होय, दे दे फोन दे. लोड ना मा, लोड ना लोड ना लोड ना, नको देऊ नको देऊ मोबाईल नको देऊ, खेळ तूच खेळ, लढू नको. पण लावा लागन आईले फोन थोड्या वेळानं, इले चको चाको करून घेऊन घेईन मोबाईल आणि मग लावा ना आईले फोन. आपके द्वारा डायल किया गया नंबर उत्तर नहीं दे रहा है. होत माय बापा उचललाही नाही तिनं फोन. कामात असन काही, हो काही कामात असन नाही तर आराध्याला पाहत असन म्हणून काही फोन नाही उचलला तिनं. करन करन मग थोड्या वेळानं तरी करन ते फोन.
शांती पकला का नाही पकला चहा?
हो हो गोल्याचे बाबा पकला पकला, आणतो बापा आणतो देतो.
बांधलं रामलाल भाऊ, बांधलं का तोरण बांधलं? मग इकडे काय आहे का या वर्षी तोरण बांधलं? या वर्षी रामदास भाऊच्या इकडे तोरण बांधलं. तो बांधा तो करा काय करायचं आहे ते. मागच्या वर्षी बांधलं होतं म्या. तो जास्त इकडे होतं का याही वर्षी? पाच वर्षाचा दिलं होतं ना आपण, पाच वर्ष म्हणलं होतं ना, पाच वर्ष एकाच्या इकडे, मग पाच वर्ष झाल्यानंतर मग दुसऱ्याच्या इकडे, मग तू हे दोनच तर वर्ष झाले का रामलाल भाऊ? तीन वर्ष बाकी आहे ना तू अजून. कुठं का सरपंच भाऊ काही लावता आपले? हा बोलून जाता तुम्ही तर. आता मागच्या वर्षीच तर आपला निर्णय बसला होता का पुढच्या वर्षी रामदास भाऊ बांधन म्हणे तोरण तो.
असं असं कुठं आहे मग रामदास भाऊ? बांधलं नाही का मग तोरण? काय काय झाली का तयारी की तोरण गिरण बनवलं असेल ना मग त्यानं? आता काय माहित नाही बा सरपंच भाऊ आपल्याला, कारण का काल परवाच्या रातच्यानं त्याच्या साडीला नेलं होतं बापा दवाखान्यात, पोरग झालं म्हणते, तर त्याच खाऊ दवीत आहेत ते, तर तोरण बनवलं का नाही बनवलं काय माहित नाही त्याची बहीण. असं असं हो काय का, चांगलं चांगलं पोरग झालं का, बरं बरं ठीक आहे, एकदम चांगलं झालं मग तो. हे काय होय सरपंच भाऊ आले हे रामदास भाऊ, विचारा येईलच तुम्ही आता तोरणाचं काय आहे काय नाही. काय का रामदास भाऊ बांधलं का नाही बांधलं का तोरण? सरपंच भाऊ तोरण आपलं उद्या उद्या बांधा लागते ना तोरण, उद्या आहे ना पोळा, करतो ना उद्यापर्यंत, उद्या बांधतो तोरण, खंबे रो राय साफ सूफ करून सगळं करून उद्या मस्त टकाटक उद्या बांधतो तोरण उद्या. हो रामदास भाऊ तेच म्हणलो, उद्या लवकर चार वाजताच्या पहिले तोरण बांधून देता हा, आणि पाच वाजता आपल्याला बैल आणायच्या तोरणामध्ये. एकदम बेफिकर राहा ना सरपंच भाऊ तुम्ही, उद्या तोरण बांधलंच म्हणून समजा. कोण बांधून राहिलं तोरण आपल्या गावामध्ये? कोण बांधन का? हे आपले रामदास भाऊ ह्या वर्षी यायच्या इकडे या तोरण बांधणं. पण हो का रामलाल भाऊ, माया एक गोष्ट लक्षात नाही येऊन राहिली का, गावचे सरपंच हे आहे, मग गावचं तोरण येईनच बांधलं पाहिजे ना का सरपंचानं? हे रामदास भाऊ काऊन बांधन? रामदास भाऊ तर गावकरी आहे, मग हे रामदास भाऊ कडे काऊन तोरण बांधणं? मी म्हणतो गावचा सरपंच बांधन ना तोरण, असं माय म्हणणं आहे बा. ते की बरोबर आहे का तू, ते गोष्ट तू ना मुद्दा बरोबर मानला, पण ते कसं आहे का, आपल्या देशात जशी लोकशाही चालते ना तशीच आपल्या गावामध्ये लोकशाही चालते. हा समजलं? जरी मी सरपंच असलो तरी पूर्ण कारभार माझ्या एकट्याच्या हातात नाही आहे, आपल्या गावकऱ्याच्या हातात आहे असं. <laughs> बरोबर का सरपंच भाऊ, लोकशाही हो, आपल्या देशातही लोकशाही चालते, आपल्या गावातही लोकशाही चालते. बरोबर बरोबर. चला मग या वर्षी कोणाच्या इकडे आहे मग आपलं तोरण बांधणं? आताच तर चांगलं का तुले, आपल्या रामदास भाऊच्या इकडे आहे. रामदास भाऊ बांधते यावर्षी तोरण. जमलं जमलं एकदम मस्त जमलं मग तर. काय मग रामदास भाऊ बांधा मग मस्त तोरण, चांगलं मोठं बांधा तोरण मस्त, अशा पंधरा वीस जोड्या मावल्या पाहिजे एवढं तोरण बांधा, नाही तर बांधून ठेवान बारीकस. रामदास भाऊ वर भरोसा ठेवा ना तुम्ही, पाहिजा का नाही कसा तोरण बांधतो तर दहा पंधरा काय पन्नास जोड्या आल्या तर माझ्या तोरणात मावते. बस तेच तर पाहिजे आपल्याला, गोष्टच खतम झाली मग. चला मग आता सरपंच भाऊ जाऊ. कुठं का रामदास भाऊ, कुठं चालला थैला गेला घेऊन? हेच आपलं बैलासाठी बेगड वारनीस झुले हे ते आणाले. असं असं जाय जाय मग जाय. चाल का रामदास भाऊ मी येतो मग, मला दोर यानाचे आहे, येस नाही यानाचे आहे, आणि हे बेगड वारणे झुलं हे यानाचं आहे. चाल मी येतो तुझ्या संग. चाल ना का मग रामलाल भाऊ, चाल ना, एकशे भले दो, चाल मग. हो चाल ना तू, चाल चाल बस स्टँडवर चाल तू, थैला आणतो मी तोवरी. बरं बरं राहतो मी उभा बस स्टँडवर, आणतो थैला घेऊन येतो, पटकन येतो, गाडी नाही चुकली पाहिजे. हो हो पटकन येतो.
पाय मी म्हणतच होती, तरी मी म्हणतच होती का कांताले पोरगच होते म्हणून. पाय मायात खरं झालं, पोरगच झालं कांताले. काय म्हणत होती व गंगा तू अशी का कांताले पोरग होईल म्हणून? पोरग व्हायच्या पहिलेच म्हणत होती, म्हणत होती मी अशी. काही खोटी बोलतो. आता पोरग झालं तर पोरग होईल म्हणत होती अशी म्हणतो, पोरगी झाली असती तर पोरगी होईल म्हणत होती अशी म्हणली असती. बरं बापा कमला, मी खोटी बोलतो बस. आता झाली तुझ्या जीवाला शांती, चुप राह, जास्त बोल नको आता सणावाराच्या समोर. मी कायले जास्त बोलून राहिली बापा, जे आहे तेच बोलून राहिली मी.
अहो थांबा ना व, थांबा ना, तुमची चित्रकथा बंद करा ना तुम्ही, तोंड बंद ठेवा ना. सांगू तर द्या शांताबाईला, तर सांगू द्या कसं काय झालं, कसं काय लेकरू कसं काय आहे ते सांगू तर द्या.
हो सांगू बापा शांताबाई, कसं काय झालं हो बापा, आणि किती वाजता झालं पोरग? नॉर्मल झालं का सीजर झालं? नॉर्मलच झालं, नॉर्मलच झालं. आणि बरोबर एकदम बारा वाजता झालं पोरग बाई, बरोबर बारा वाजता.
अरे बापरे, एकदम बारा वाजता झालं का पोरग? बापरे मस्त झालं हो मग शांताबाई एकदम. हा हा कांताच्या घरी तर मग राजा झाला राजा.
हो नाही तर काय हो मुन्नी, राजावानीच आहे ना, राजावानीच आहे. झालं तेव्हा बिलकुल नाही लढलं, थोडस किरकिर केलं आणि मस्त झोपलं, रातभरही झोपलं ना. मी आली का नाही तर झोपलंच होतं. राजाच आहे तो, राजाच आहे हो खरखर. <laughs> मस्त झालं मग एकदम. आता आपल्या गावात राजा आला राजा. आतापर्यंत आपल्या गावात लोकशाही चालत होती, आता राजेशाही चालन. कांताचं पोरग राजा आणि कांता राजमाता, वा वा. हो बापा, चला बापा आता बंद करा हे चिल्लर कथा तुमची हसी मजा. आता पोळ्याचा बाजार करा लागन ना हो. हा उद्या सण नाही करा लागन काय? हम्म तर किराणा पिराणा आणायला लागन काय? काही जरासं भेद्र टमाटर वगैरे, हा मिरचे हे ते. तर चल बापा जातो मी बाजारात. मी येतो ना शांताबाई तू या संग, मला यायला लागते. चल मी येतो तुझ्या संग मग. हो हो चल चल.
रामदास भाऊ सगळंच आहे इथं तर, दोर आहे, यस नाही आहे, सगळं दिसून राहिलं मला इथं. चल इथूनच घेऊन घेऊ लेकाले सगळंच्या सगळं एकाच दुकानातून, आणि चाललो जाऊ मग आपल्या घराकडे. मग मला बैल बी धुवा धावायला नेवाचे आहे ना. घंटाही आहे वाटते इथं तर. हो सगळंच आहे इथं तर, सगळं दिसून राहिलं इथं. रामदास भाऊ घे तू इथून घे तू, मी तिकडून पाहून येतो अजून. तिकडे काय पाहतं का आता, टाइमपास करतो खाली पिली. जे इथं आहे ते तिकडे आहे, साऱ्या बाजारात एकच माल राहते. नाही ना का रामलाल भाऊ, तसं नाही ना, थोडस चांगलं बी भेटते तिकडे, इथं नाही ते तिकडे भेटते. तर तू इथं घे, मी तिकडे पाहतो. बरं बरं पाय मग तिकडे पाय, चांगलं भेटन तर पाहतो मग तिकडे चांगलं असन तर सांगतो मला, मी पाहतो इथं. हो हो तू इथून घे, मी तिकडून घेतो. रामदास भाऊ तिकडे वहिनी दिसून राहिल्या बा, इकडेच येऊन राहिल्या त्या. हा वहिनी बी आल्या का बाजार करायला पोळ्याचा?
गोल्याचे बाबा तुम्ही तर घरून लय वेळचे निघाले होते हो.
हो मग
मग घेतलं का नाही घेतलं म्हणतो सगळं झालं असन ना मग सगळं घेऊन, दोरं गिरं सगळं घेऊन झालं असन.
घेतलंच नाही ना अजून, आता तर पहिले ह्या दुकानात आलो, घेतो आता.
अ एवढ्या वेळचे घरून निघाले ना आता आले तुम्ही इथं दुकानाजवळ. कुठं होते तर आतापर्यंत टाइमपास कुठं करत बसले होते तुम्ही? हा
कुठं नाही, कुठं टाइमपास करत नाही, बसलो होतो मी. घरून निघालो तेव्हा हे रामलाल भाऊ, सरपंच भाऊ, अजून ते तिकडे ते भाऊ होते उभे, तर यायच्या संग गोष्टी करत राहिलो तर अर्धा घंटा होऊन गेला तिथं. मग बस स्टँडवर आलो तर बस स्टँडवर गाडी येतपर्यंत अर्धा घंटा झाला, झाला एक घंटा. आता पोचलो बाबा आता बाजारात, आता घेतो सगळं.
असं घ्या घ्या मग पटपट, आता मी घेतो आता पटपट मला जे घ्यायचं आहे ते, आणि मग संगत जाऊ घरी.
हो हो संगत जाऊ ना, संगत जाऊ.
चाल मग कमला बाजारात घेऊ पटकन.
बोलो बोलो भाऊ, क्या होना? हाँ हाँ वो मेरे को वो कौड़ी का हार होता है ना, वो कौड़ी का हार वो दे दो, और वो घूंघर का हार दे दो एक. ठीक है ठीक है. और और क्या होना? और और वो नीचे रखा है वो गुलाबी कलर का वो वो झूमर दे दो, बस हो गया, उतना ही दे दो. देता मैं, देता अभी देता.
केवढा बाजार भरला पोळ्याचा, बाप रे बाप. जिकडे तिकडे झुलन झुमरन घंट्यान हेन तेन दोर येस ना. हो ना शांताबाई, भरला ना पोळ्याचा मस्त बाजार भरला ना. चल आपल्याला जे घ्यायचं आहे ते घेऊन घेऊ पटपट आणि जाऊ बापा घरी, लय टाइम झाला. हो बापा खरंच लय टाइम झाला हो, चल. काही येते तो बापा हे शांताबाई, काहीच उभा आपण इथं सगळं घेऊन ना, किती घेतेत ना किती नाही तर बापा. येईन ना व, टाइम नाही लागत का घेवाले? आता दोरं घेतीन, येस ना घेतीन, बेगडं घेतीन, वारणीचं घेतीन, टाइम नाही लागत काय? आता कोणाचा फोन आला बापा बाजारात? हॅलो आई, हॅलो मी बोलतो गौरी. हा हा गौरी बोल बोल. मग आणि फोन नाही उचलला तू ना, मी फोन केला होता तेव्हा. आई फोन आराध्याजवळ होता, खेळत होती ते फोन सोबत, आणि मी फोन घेऊ का नाही तर रडायला लागे, म्हणून मी फोन नाही उचलला आई. असं आता फोन घेतला तर लढते काय हो? हो ना आई, लय जिद्दी आहे ना, तिच्या जवळचं काही घेतलं का नाही तर लढायलाच लागते. असं असं हो बाई, हाय जिद्दी ते. बोला ना आई मग. हा हो गौरी, तुला एक गोष्ट सांगायची होती हो. मावशीले पोरग झालं रातच्यानं, रातच्यानं बारा वाजता पोरग झालं मावशीले. खरंच आई पोरग झालं मावशीले? अरे बापरे, चांगलं झालं मग तर, एकदम मस्त झाला. कसं आहे आई, कसं आहे, कोणासारखं आहे? त्याच्या बापासारखंच आहे गो, त्याच्या बापावानीच आहे. हो हो चांगलं चांगलं मस्त झालं.
चला मग शांती, चला.
गौरी चल बाई मग ठेवतो. हा काळजी घे आराध्याची घे. बाजारात आहो मी, जातो आता घरी. हा हो हो आई ठेवा मग. चला हो गोल्याचे बाबा.
आई कसे धुतले मग बैल पाय, कसे चकाचक धुतले मस्त, पांढरे पांढरे शुभ्र दिसून राहिले मस्त.
हो रे गोल्या मस्त धुतला रे, आणि चारून आणला पोटभर, टम्म फुगवला, मस्त रे मस्त. आणि उद्या सजवतो मग मस्त. हा
सजवण ना आई, सजवण ना, एक नंबर जोडी सजवण मी माईवाली. शांते घे मग आरती की करून घे आणि निवद गी चारून दे आणि हळद लावून देतो मग त्याच्या खांदाईले मस्त.
गोल्या
काय आई काय म्हणतो?
चाल ना मला आता सोडून दे ना आता दवाखान्यात.
आता तू कायले जात आई दवाखान्यात? हाय ना आत्या आणि आजी आली असं ना सकाळीच, आता तू नको जाऊ आता दवाखान्यात.
डब्बा नाही नेऊन देऊ काय रे? उपाशी बसन काय तू आजी तू आत्या उपाशी राहीन काय? डब्बा नेऊन देतो ना, आणि राहीन मी बी रातभर, उद्या सकाळी येऊन जाईन लागन तर.
अरे हो, डब्बा नेऊन द्या लागन. चाल मग सोडून देतो लवकर.
हो चाल. आणि हो डब्बा बांधला आहे मी तिथं वरतच ठेवला आहे ओटल्यावर, तो बाबूराव काकाजीले नेऊन देजो तिकून आल्यावर. हा त्याचा डब्बा होय नाही तर ते ठेवशील त्याले उपाशी.
ठीक आहे ना.
माय बाई हो गड्या, आज खानमर्दन होती नाही आणि उद्या पोळा आहे वाटते. हो हो असं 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 पाहायला भेटते मग आपल्याला उद्या पोळा. उद्या सुट्टी होईन इले तर. मला तर नाही वाटत बा उद्या सुट्टी होईन म्हणून, परवाच्या दिवशी होईन तर होईन. ते पाय आली शांती, आली डब्बा गिब्बा घेऊन आली बापा. एकटीच आली काय हो शांती?
गोल्यानं आणून दिलं ना आई, गोल्या संग आली ना.
मग राहतं काय मग आता रातभर का जातं आता गोल्या संग वापस?
राहतो ना आता, राहतो आता रात्रभर राहतो, उद्या सकाळी चालली जाईन लागन तर. आता घरी जाऊन काय झोपणंच आहे ना, स्वयंपाक पाणी तर करून आली मी सारं.
हो राय मग. कुठं आहे गोल्या, कुठं आहे तर? बाजीला घेऊन जा म्हणा घरी.
सांगलं ना म्या, सांगलं बाहेर भेटले मला बाबा, तर सांगलं म्या गोल्याले बाबाले घेऊन जाय म्हणून, नेलं गेले ते बाबा आणि गोल्या गेले ते, मला इथं सोडून दिलं आणि चालले गेले तिकडून. घ्या ना बेबी बाई मग जेवण करून घ्या ना.
आताच नाही व बापा, ठेव मग जेवण.
बरं तू जेवली कांता? हो ना शांताबाई, आईनं सोजी आणली होती तर खाल्ली थोडीशी. बरं मी आणली सोजी बनवून, अजून खाऊन घेतो. हा माया बहिणी आणि माये भाऊ, उद्या आपले व्हिडिओ पाचशे पूर्ण होणार आहे, तर ह्याच खुशीमध्ये मी तुमचे नाव घेणार आहे. फक्त पाच मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे, हं? बाकी तो व्हिडिओ होईनच आपला पोळ्याचा धमाका, पण नावाचा व्हिडिओ पाच मिनिट करणार. हा पाच मिनिटामध्ये जेवढे नावं घेणं होईन तेवढे नावं घेईन बा. मग म्हणजे नको का माय नाही घेतलं माय नाही घेतलं असं कोणाला राग नाही लोभ नाही. पाच मिनिटामध्ये जेवढे होईन तेवढे होईन. आणि हो अजून आपल्या चॅनलवर दोन लाख सबस्क्रायबर व्हायला थोडाच टाइम बाकी आहे आता, बस थोडाच टाइम, तर दोन लाख पूर्ण झाले का मग अजून एक नावाचा व्हिडिओ ठेवू आपण. आणि जे राहिले तर मग त्या त्या दोन लाखाच्या खुशीमध्ये आपण नावं घेऊन घेऊ अजून, आहे ना. तर टाका मग आजच्या कमेंटमध्ये नावं. फक्त पाच मिनिट, हा पाच मिनिटामध्ये जेवढे होईल तेवढे बा, मग राग नको येऊ द्याचा बा, कारण तुम्ही समजू शकता ना आपली फॅमिली किती मोठी आहे. एक लाख त्र्याहत्तर हजार होऊन राहिले आता, एवढी मोठी फॅमिली आहे आणि रोज एवढे नाव घेत राहीन तर आपला व्हिडिओ कसा बनन असं समजू शकता ना तुम्ही. लय हुशार आहे, लय समजदार आहे तुम्ही, सगळं समजते तुम्हाला, तर म्हणून समजून घ्या थोडंसं मला बी, आहे ना. चला चला मग तुम्ही समजता आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, खूप चांगला सपोर्ट देत आहे आणि तुमचा सपोर्ट राहू द्या. तर ठीक आहे मग करा मग चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर नक्कीच करा. चला मग आता उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. आता उद्या मस्त गावात पोळा भरण, लय मजा येईन उद्या व्हिडिओमध्ये, नक्की पाहिजा उद्याच्या व्हिडिओ.